नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल बोला शेठमध्ये मी स्वागत करतो. मित्रांनो, लडाख हा जो आहे ना पूर्णपणे पेटलेला आहे मित्रांनो आणि तिथे जेनझीजनी प्रोटेस्ट सुरू केलेला आहे आणि भरपूर लोक, भरपूर मीडिया चॅनल्स असं म्हणताय की ह्या जेनझी प्रोटेस्टला चायनाने बॅकिंग दिलेली आहे, चायनाचा हात आहे यामागे. तर मित्रांनो, नक्कीच चायनाचा हात यामागे असू शकतो, कारण की चायनाने बांगलादेश, नेपाळ यासारखी जी देश आहेत या देशांमधले जे सरकार आहे ते उलटवून लावले आणि त्या कारणामुळे त्यांचा असा डाव असू शकतो की लडाखमधल्या जेनझी प्रोटेस्टला हवा देऊन देऊन भारतामधलं सरकारसुद्धा उलटवणं. परंतु मित्रांनो, नेपाळ आणि बांगलादेश यासारख्या झाटूक माटूक देशांसारखा आपला भारत देश नाही. भारत देश हा मोठा क्षेत्रफळ असलेला देश आहे आणि भारताची जी रचना आहे, भारतामधले जे नागरिक आहे ते सुज्ञ आहेत, ते हुशार आहेत, ते अशा जेनझी प्रोटेस्टला बळी पडणार नाही, हे चायनाने विसरू नये. मित्रांनो, लडाख जो आहे, लडाखमध्ये जे सोनम वांगचुक आहे ते जवळपास 35 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करत होते आणि त्यामागे त्यांचं रिझन एकच होतं की या भागामध्ये जी चायनाची जी आहे घुसखोरी जी आहे खूप वाढलेली आहे. जी सोंगपोल म्हणून तलाव आहे त्या तलावाच्या जवळ चायना वेगवेगळे कॉन्क्रिटीकरण करत आहे, मोठमोठे रस्ते बांधते आणि त्यामुळे त्यांना अशी भीती वाटते त्या भागातल्या लोकांना की त्यांच्या जमिनी ज्या आहेत ते चायना बळकवून घेईल. आणि या सर्वकडे गृह मंत्रालयाचं दुर्लक्ष मित्रांनो. मात्र अमित शहा हे गृहमंत्री म्हणून काय करताय की नाही हे फार महत्त्वाचं आहे, कारण अमित शहा पूर्णपणे दुर्लक्ष करताय. आपल्याला फक्त आपल्या देशामध्ये हिंदू मुस्लिम यावरतीच BJP राजकारण करते असं मला वाटते. मित्रांनो, मी BJP विरोधक नाही आहे, परंतु ही सत्य आहे मित्रांनो. आज चायनाची प्रगती ही खूप होत चाललेली आहे. चायनामध्ये जे रस्ते आहे, चायनामध्ये ज्या फोर व्हीलर्स आहे ते विना वाहक म्हणजे विना ड्रायव्हरचे जे आहे त्या चालतात, एवढा तो देश प्रगत झालेला आहे. तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ बघा चायनाचे, तुम्हाला कळेल की चायना आणि भारत यामध्ये आता जमीन आसमानचा फरक होत चालला आहे मित्रांनो. चायना हा आता आपल्यापासून खूप दूर गेला आहे आणि आता आपल्याला तिथपर्यंत पोचायचं म्हटलं तर नाकी नऊ येणार आहे. आणि हा चायना आता आपल्या देशामध्ये घुसखोरी करायचा प्रयत्न करतोय, आपल्या देशामध्ये जेनझीज प्रोटेस्ट घडवून आणवायचा प्रयत्न करतोय आणि त्याकडे गृह मंत्रालयाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे मित्रांनो. हे एकदम चुकीचं आहे, हे एकदम चुकीचं आहे.
गृह मंत्रालयाची जबाबदारी काय आहे की आपल्या आसपासचे जे देश आहे ते आपल्या देशातील जमीन ही बळकावण्याचा प्रयत्न करताय, तर त्या देशांवरती नजर ठेवून त्या देशांवरती डोळे वटारून त्यांना मागं सरकवायला लावायचं. पण गृह मंत्रालय हे न करता चायनासारखे देश हे लेहमध्ये, लडाखमध्ये घुसखोरी करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहेत आणि त्या कारणामुळे तिथे राहणारी जी जनता आहे त्यांच्या मनात एक इन्सिक्युरिटी निर्माण झालेली आहे. त्यांना असं वाटतंय की चायना आमच्या जमिनी बळकावून घेईल, चायना भारताचा हा भूभाग देखील जसा अक्साई चीन त्यांनी बळकावला त्याच प्रकारे हा भूभाग देखील जो सांगपो नदीच्या जवळचा आहे तो देखील बळकावून टाकेल. आणि त्या कारणामुळे तेथील जे सोनम वांगचूक आहे ते 35 दिवसापासनं उपोषण करत होते, तर त्या उपोषणाकडे सुद्धा गृह मंत्रालयाने तीळ मात्रही लक्ष दिला नाही आणि त्याचाच परिणाम म्हणजे तिथे झालेला जेनझी प्रोटेस्ट मित्रांनो. आणि यासोबतच त्यांच्या अनेक मागण्या आहे मित्रांनो. त्या मागण्यांमध्ये आपण लडाखला केंद्रशासित प्रदेश म्हणून एक दर्जा दिला आणि तो दर्जा दिल्यानंतरून फक्त तो केंद्रशासित प्रदेश म्हणूनच बनून राहिला. त्यांना काहीच प्रशासकीय सुविधा ह्या केंद्राने दिल्या नाही असं तेथील स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे. आणि त्या कारणामुळेच तेथील जेनझीज जे आहेत ते आता चिडले आहेत आणि ते प्रोटेस्ट करत आहेत. विचार करा, जो सोनम वांगचूक जो 35 दिवसापासून तो माणूस अन्नत्याग आंदोलन करतो आहे आणि त्याकडे सरकारने लक्ष दिलेलं नाही आहे, तर मित्रांनो साहजिक आहे तेथील जनता जी आहे ती भडकणारच आहे. आपल्याला महाराष्ट्रामध्ये आणि बाकीच्या राज्यांमध्ये, इतर राज्यांमध्ये काय चालू आहे याचा एवढा अंदाज नसतो, कारण की आपल्यापर्यंत त्या न्यूज ज्या आहे ते येऊन दिल्या जात नाही. परंतु ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या भारतामध्ये घडत आहे आणि त्याकडे आपण लक्ष देणं फार गरजेचं आहे, कारण भारत हा आपल्या सर्वांचा देश आहे आणि भारताविषयी आपल्या सर्वांची एक जबाबदारी आहे. आज भारताचा भूभागावरती जर चायना कब्जा करायचा प्रयत्न करतोय तर त्यामध्ये आपलासुद्धा जो आहे फार मोठा तोटा आहे मित्रांनो. विशेष म्हणजे लडाखचा जो इतिहास आहे तो देखील आपण समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. 7व्या शतकापासून तिबेटी बौद्ध धर्माचा प्रभाव हा जो आहे लडाखमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि लडाखवरती तिबेटी संस्कृती जी आहे तिचासुद्धा भरपूर प्रभाव आहे. 10व्या शतकामध्ये तिबेटी राजकुमार नेमगोन याने येथे स्वतंत्र राज्य स्थापन केलं होते. पुढील काही शतके स्थानिक राजवंशांनी कारभार केला. 17व्या शतकात मुघलांचा प्रभाव वाढला, तर 19व्या शतकात जम्मूचे डोगरा शासक गुलाबसिंह यांनी लडाख आपल्या साम्राज्यात सामील केले. 1846च्या अमृतसर तहानंतर हा प्रदेश जम्मू काश्मीरच्या डोगरा महाराजांच्या आधिपत्याखाली आणि अप्रत्यक्षपणे ब्रिटिशांच्या नियंत्रणाखाली राहिला. मग भारत स्वतंत्र झाला आणि लडाख जम्मू काश्मीर राज्याचा भाग बनला. 1948मध्ये पाकिस्तानने कुरघोडी केला, कारगिल भागात घुसखोरी केली.
परंतु भारताने त्याला चोख प्रत्युत्तर दिलं आणि पाकिस्तानला मागं फिरावं लागलं. परंतु मित्रांनो, दुर्दैवाने 1962मध्ये भारत चीन युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये भारताचा पराभव झाला आणि अक्साई चीनचा मोठा भूभाग जो आहे तो चायनाच्या ताब्यात गेला. आणि इथेच मोठा खेळ आहे मित्रांनो. आता तो अक्साई चीन जो आहे त्यांच्या ताब्यात गेलेला आहे ना चायनाच्या, ते आता हळूहळू करून पूर्ण लडाख काबीज करण्याचा प्रयत्न चायना करतोय. चायना नेहमी आपल्या पाठीत जो आहे खंजीर खुपसत आलेला आहे. जेव्हा जेव्हा आपण चायनावर विश्वास ठेवलेला आहे तेव्हा तेव्हा चायनाने आपल्या पाठीत खंजीर खुपसला आहे मित्रांनो. 1999मध्ये कारगिल युद्ध घडलं. या सर्व संघर्षांमुळे लडाखचा सामरिक महत्त्व असलेला सीमा भाग म्हणून भारतासाठी ठसा उमटलेला आहे मित्रांनो. 2019मध्ये जम्मू काश्मीरचं विभाजन करून लडाखला स्वतंत्र केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा मिळालेला आहे. परंतु त्या केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा मिळून देखील लडाखमध्ये ज्या आहे सोयीसुविधा, त्या पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या त्यांना मिळत नाही असं स्थानिकांचं म्हणणं आहे आणि त्या कारणामुळे त्यांनी हा उठाव केलेला आहे. स्थानिकांना त्यांच्या जमिनी गमावण्याची भीती देखील वाटते मित्रांनो. लष्करी तणाव, सुरक्षितता यांची अनिश्चितता सुद्धा तेथील जे आहे स्थानिक त्यांच्या मनात आहे. दिल्लीमधले जे निर्णयकर्ते, शासनकर्ते आहे, गृह मंत्रालय आहे, केंद्र मंत्रालय आहे, हे सर्व शांत बसून फक्त मजा बघताय. त्यांना काहीच पडलं नाही, जनसामान्याचे त्यांना काहीच घेणं देणं नाही आहे. भारतासाठी लडाख हा फक्त एक धोरणात्मक बफर झोन बनून राहिलेला आहे मित्रांनो, परंतु तो फार महत्त्वाचा बफर झोन आहे आपल्यासाठी आणि आपला महत्त्वाचा भूभाग देखील आहे. अक्साई चीनसारखं चायनाला हा लडाख हडपता येऊ नये यासाठी गृह मंत्रालयाने याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन ठोस असे निर्णय घेणे फार गरजेचे आहे मित्रांनो. अशी मी मागणी गृह मंत्रालयाकडं आणि केंद्रीय सरकारकडं करतोय. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय वाटतंय जेनझी प्रोटेस्टबद्दल? तुम्हाला काय वाटतंय कोण आहे या जेनझी प्रोटेस्टच्या मागं? चायनाचा खरोखर हात आहे असं तुम्हाला वाटतंय का? का सोनम वांगचुकच हे खरे कल्प्रिट आहे? याबद्दल तुम्ही नक्कीच कमेंट करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.